नमस्कार, Arambh Marathiच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. अ, येत्या चौदा जून रोजी अ, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर आधारित अ, एक चित्रपट रिलीज होत आहे, ज्याचं नाव आहे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. अ, अतिशय अ, प्रेक्षक ज्याची आतुरतेने वाट पाहत आहेत असा हा सिनेमा आहे आणि या सिनेमामध्ये मनोज जरांगे पाटील यांची भूमिका करणारे अभिनेते अ, Rohanpatil आपल्यासोबत आज आलेले आहेत. रोहनजी, तुमचं Arambh Marathiतर्फे स्वागत आहे.
Thank you.
अ, अतिशय महत्त्वाचा सिनेमा आहे. अ, सगळ्याच समाजाचे लोक खरं तर या सिनेमाची वाट पाहत आहेत.
बरोबर आहे.
अ, काय वाटली ही भूमिका ज्यावेळेस तुमच्याकडे आली त्यावेळेला कशा प्रकारचं आव्हान होतं हे?
सर्वप्रथम आपले आभार व्यक्त करतो, आपण या ठिकाणी आलात. मला धाराशिव जय शिवराय द्यायचे.
मला
माझं नाव Rohanpatil, तसा मी मूळचा अभिनेताच आहे. ह्याच्यापूर्वी माझे बरेचसे सिनेमे प्रदर्शित झालेत, पण काल्पनिक विषयांच्या माध्यमातून राज्याच्या पुढे आलो.
हं.
पण आता खूप आनंद वाटतोय की एक खरी गोष्ट एका प्रामाणिक व्यक्तीवरती सिनेमा बनलाय, मराठवाड्यातल्या एका सर्वसामान्य व्यक्तीवरती सिनेमा बनलाय आणि त्या व्यक्तीची भूमिका मला करण्याची संधी मिळाली.
हं, हं.
स्वतःला खूप भाग्यवान समजतो. आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्यावरती हा सिनेमा, सिनेमाचं नाव संघर्ष योद्धा, कारण हे नाव त्यांना इतकं सुटेबल आहे, कारण हा योद्धा संघर्षातूनच तयार झालेला आहे.
नक्की.
पण गडबड अशी झाली की योद्ध्याचा संघर्षच राज्याने अजून बघितलेला नाही.
हं, हं, हं.
योद्धा डायरेक्ट यशस्वी झालेल्या लोकांनी बघितला आणि आमचा हेतू एकच आहे की ह्या योद्ध्याचा संघर्ष पुढे आणायचा आहे.
हो, हो.
कारण मध्यंतरीच्या कालखंडामध्ये काही लोकांनी वातावरण असं तयार केलं की लाठीचार्ज झाल्यामुळे जरांगे पाटील मोठे झाले.
हं, हं, हं.
तो अन्याय झाला, तो नको व्हायला होता, पण तिथपर्यंत मान्य करू, तो झाला, लाठीचार्ज झाला. पण लाठीचार्जच्या पूर्वीच्या ज्या गोष्टी होत्या, जरांगे पाटलांच्या आयुष्यातला जो संघर्ष होता, तो त्यांचं यश त्याच्यापुढे खूप खूप छोटे.
हं, हं, हं. हो.
त्यांचा एवढा महाभयंकर संघर्ष आहे की जे आज आपण यश बघतो त्यांचं हे खूपच छोटे, एवढा मोठा संघर्ष आहे.
हं, हं, हं.
पण तो आम्ही स्क्रिप्ट वाचल्यामुळं किंवा त्याच्यावर त्यांच्यावरती सिनेमा केल्यामुळं आमच्या लक्षात येते, पण हे राज्याला अजून माहीत नाही.
हो.
आणि आमचा आणि आमच्या निर्मात्यांचा हेतू हाच आहे की ही गोष्ट किंवा जरांगे पाटलांचा संघर्ष पडद्यावर यावा आणि येणाऱ्या पिढीला संघर्ष दिसावा.
हं, हं.
आणि जरांगे पाटलांची भूमिका मी एवढी सुंदर निभावली खूप चांगल्या पद्धतीने. माझ्या पुढं सगळ्यात मोठं चॅलेंजिंग होतं की वजन कमी करायचं.
हं, हं, हं.
त्यावेळेस मी पंधरा किलो वजन कमी केलं, आता थोडं वाढले. त्याच्यानंतर मी अहमदनगर परिसरातला आहे, जरांगे पाटील मराठवाड्यातले पडतात, थोडंसं भाषेचा एक प्रॉब्लेम होता.
हो, हो, नक्की.
पाटलांच्या बरोबर दोन अडीच महिने राहिलो, त्यांना काही काही ठराविक शब्द आहेत त्यांचे की सतत तोंडात असतात, ते शब्द कॉपी करण्याचा प्रयत्न केला.
हं, हं.
त्यांची चालायची पद्धत वेगळी, बसायची पद्धत वेगळी, हातवारे करायची पद्धत वेगळी. ह्या ज्या छोट्या मोठ्या सवय आहेत किंवा कुठं आवाज वाढून बोलायचा, कुठं कमी आवाजात बोलायचं, ह्या सगळ्या गोष्टी दोन महिने त्यांच्याबरोबर राहून त्या चांगल्या पद्धतीने कॉपी केल्या.
हं, हं.
आणि ह्या सगळ्या गोष्टी करायला पूर्णपणे सपोर्ट आणि शुभेच्छा ह्या जरांगे पाटलांच्या होत्या आमच्याबरोबर.
हं, हं.
त्याच्यामुळं कॉन्फिडन्सली काम करता आलं. कारण एवढं मी पूर्णपणे शुभेच्छा का म्हणतो की ह्या सिनेमाची जी स्क्रिप्ट आहे, कारण चित्रपट हा स्क्रिप्टशिवाय तयार होत नाही, गोष्टीशिवाय तयार होत नाही, आणि ह्याची गोष्ट सिनेमाची जरांगे पाटलांनी आम्हाला दिली.
हं, हं. खरं. बरं.
त्याच्यामुळं राज्याचे जे पुढे येणार आहे ते जशाच्या तसंच येणार आहे, खरं खरंच येणार आहे.
हं, हं, हं.
ह्याच्यात बिलकुल म्हणजे असं आहे आणि तसं केलं चेंजेस बिलकुल नसणार आहे. जे आहे ते जरांगे पाटलांनीच दिलेलं आहे, जे आहे ते वास्तवच आहे. त्याच्यामुळं आनंद वाटतोय की चांगल्या विषयात काम केलं.
ज्यावेळेस ही भूमिका तुम्हाला मिळाली आणि पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्ही जरांगे पाटील यांची भूमिका करणार आहेत असं त्यांच्यासमोर सांगितलं आणि त्यांची भेट झाली, त्यावेळेस त्यांचं काय याच्यावरती म्हणणं होतं?
आम्ही त्यांना खूप लवकर भेटलो, म्हणजे लाठीचार्ज झाल्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्यांच्याकडे गेलो.
बर.
म्हणजे त्यांच्या संघर्षाच्या कालखंडामध्ये आम्ही त्यांना पाठिंबा म्हणून भेटायला गेलो बरं का. वस्तुस्थिती म्हणजे जे आहे ते क्लिअर बोललेलं चांगलं.
हो हो
त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही आमचे निर्माते दिग्दर्शक शिवाजी दोलतडे दिग्दर्शक आहेत, मी आमचे निर्माते, आम्ही भेटायला गेलो.
हो हो.
सगळं तिथलं वातावरण बघितलं आणि एक जरांगे पाटलांच्या बरोबर एक दहा मिनटं बसलो आम्ही. त्यावेळेस त्यांचं शेड्यूल फार पॅक होतं, त्यांची तब्येत खराब होती. पण सगळी परिस्थिती आजूबाजूच्या काही लोकांकडून, पाटलांकडून जाणून घेतली की हे जरांगे पाटलांचं वादळ हे ह्याच लाठीचार्जमधून तयार झालं, लाठीचार्जमुळे मोठे झाले, काही पूर्वीचं बॅकग्राऊंड आहे.
हम्म हम्म हम्म
ही सगळी परिस्थिती जाणून घेतल्यावर वाटलं की ह्याच्यामध्ये काहीतरी ताकद आहे किंवा ह्या गोष्टीमध्ये काहीतरी ताकद आहे.
हम्म हम्म
आणि ही मग आम्ही एक दहा पंधरा मिनटं चर्चा करून आम्ही जरांगे पाटलांना सांगितलं की तुमच्यावर आम्हाला एक सिनेमा बनवावा वाटतो.
हम्म हम्म
ही गोष्ट त्यांना सांगितल्यानंतर ते म्हटले की तुम्ही सिनेमा बनवावा असं मला काही इच्छा नाही, कारण मला मोठं व्हायचं माझा हेतू नाही, मला मीडियामध्ये यायचं आहे किंवा प्रसिद्ध व्हायचं आहे किंवा मला श्रीमंत व्हायचं असा माझा हेतू नाही.
हम्म हम्म
त्याच्यामुळे तुम्हाला सिनेमा बनवा अशी मी काही विनंती करणार नाही, पण तुमच्या जर शुभेच्छा किंवा तुम्हाला जर वाटत असेल तर मी तुमच्याबरोबर आहे, तुम्ही काम करा.
हम्म हम्म
आणि त्यांनी त्यावेळेस एकच सांगितलं की तुम्हाला सिनेमा बनवायला मी परमिशन देतो.
हम्म हम्म
सगळं झाल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं, पण एका अटीवरती की माझा सिनेमा तुम्ही असा बनवा की माझा समाज, ते तर बोलताना असं म्हणले की देशातला माझा समाज पिक्चर बघेल, पण सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी सिनेमा बघितला पाहिजे, ह्या अटीवर तुम्ही सिनेमा बनवा.
हम्म हम्म हम्म
आणि आम्ही सुद्धा सिनेमा एवढा सुंदर केला आहे की चॅलेंज देऊन सांगतो आपल्याकडे की सगळ्या जाती धर्मातले लोक बघतील.
हम्म
आणि आम्हाला ह्या सिनेमाच्या माध्यमातून राज्याला एकच सांगायचे की प्रत्येक माणूस प्रत्येक फील्डमध्ये संघर्ष करतो. आपण मीडियामध्ये करता, मी अभिनयात करतो, काही लोक राजकीय करतात, काही व्यवसायासाठी करतात, काही समाजासाठी करतात, पण तो संघर्ष कसा करावा, तो जरांगे पाटलांसारखा करावा, हे ह्या सिनेमातून आम्हाला राज्याला, तरुण पिढीला दाखवून द्यायचे.
हम्म हम्म हो.
खूप सुंदर गोष्ट आहे. आणि जरांगे पाटलांनी वेळोवेळी खूप मदत केली आम्हाला. शूटिंगच्या मुहूर्ताच्या दिवशी त्यांच्या हस्ते नारळ फोडला.
हम्म हम्म
त्याच्यानंतर प्रत्येक गोष्टीवर त्यांचं लक्ष होतं म्हणजे, आणि प्रत्येक गोष्ट आम्ही त्यांना विचारल्याशिवाय काहीच केलं नाही.
हम्म
आम्हाला जर वाटलं ना की आम्हाला इथं शूटिंग करायचं, पहिलं पाटलांकडे जाऊन विचारायचो, पाटील इथं करू का किंवा हे करू का, म्हणजे मनाने काहीच केलं नाही. एक ना एक गोष्ट पाटलांना विचारात घेऊन केली. त्याच्यामुळे पूर्णपणे शुभेच्छा आणि आशीर्वाद आमच्याबरोबर आहे.
हम्म हम्म. नाही, त्या दीड मिनिटाचा दीड दोन मिनिटाचे जे ट्रेलर आहे त्याच्यामध्ये लक्षात येतं की तुम्ही त्याच्यावरती किती मेहनत घेतलेली आहे.
हो, बरोबर,
चित्रपटाचा मुख्य भाग आहे तो म्हणजे संगीत.
हो,
आणि अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की अजय गोगावले यांनी आता एक अतिशय सुंदर गाणं गायलेलं आहे.
गायलेलं आहे,
यूट्यूब सहज जरी उघडलं, फेसबुक सहज जरी उघडलं तरी तेच गाणं ऐकायला पाहायला मिळते, रील्स त्याच्यावर येतात.
बरोबर आहे. हो,
तर हे कसं जुळून आलं, म्हणजे अजय गोगावलेसारखा व्यक्ती इतका लवकर तयार झाले गाणं म्हणण्यासाठी?
म्हणजे तुम्हाला आता अतिशयोक्ती वाटेल कदाचित, पण मध्ये खूप मोठे कलाकार आहेत.
हम्म हम्म.
मोहन जोशी आहे, सागर कारंडे आहे, संदीप पाठक आहे, सुरभी हांडे आहे, अशी रांग आहे पंचवीस कलाकारांची मोठी.
हो आहेत. हो, खरं आहे.
गायक मोठे आहेत, संगीतकार मोठे आहेत, पण ह्या पन्नास टक्के मी जी नावं सांगतोय ह्यातली पन्नास टक्के लोक स्वतः आम्हाला अप्रोच झाली की एवढ्या मोठ्या सिनेमात आम्हाला छोटी संधी द्या.
क्या बात है, वा.
एवढे बलाढ्य लोक, म्हणजे इथंच विजय झाला आपला.
हम्म, हम्म.
ज्या अर्थी एवढी बलाढ्य लोक, कुणाला वेळ न देणारे लोक स्वतःहून आम्हाला फोन करायचे की ह्या सिनेमात छोटा तरी भाग आम्हाला द्या.
हो हो. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे तिथं विजय होता, कारण त्यांना माहीत होतं की एका चांगल्या विषयातून आपल्याला सुद्धा लोकांच्या पुढे जाता येणार आहे.
खरं आहे.
आणि खरोखर संघर्ष भयंकर आहे. म्हणजे आम्ही सगळी स्क्रिप्ट ज्यावेळेस ऐकली त्यावेळेस फार भयंकर आहे.
हम्म, हम्म.
आणि ज्यावेळेस हे राज्याला कळेल ना त्यावेळेस मी चॅलेंज देऊन सांगतो की जरांगे पाटलाचे विरोधक सुद्धा पॉझिटिव्ह झाल्याशिवाय राहणार.
हम्म, हम्म. नाही, खरं आहे, कारण त्या ट्रेलरमधूनच आमचे डोळे पाणावलेले आहेत खरं म्हणजे.
हो हो
आणि हे मराठा समाज म्हणूनच नाही, हे व्यक्ती म्हणून त्या माणसाचा जो संघर्ष आहे तो सगळ्यांसाठी प्रेरणादायी असणार आहे.
बरोबर,
काय सांगाल, सिनेमा चौदा तारखेला रिलीज होतोय, तुमचं प्रमोशन जोरदार सुरू आहे, काल लातूरमध्ये खूप मोठा प्रतिसाद त्याला मिळालेला आहे आणि मराठवाड्यात तर उत्तम प्रतिसाद मिळणारच आहे.
हो बरोबर, हो. नाही, आता तुम्हाला सांगतो, प्रमोशनला आम्ही राज्यव्यापी दौऱ्यावर मराठवाड्यात तर आहेच.
हम्म, हम्म. हो,
म्हणजे खरं सांगतो तुम्हाला, आम्हाला खूप लोकांनी सांगितलं तुम्ही मराठवाड्यात फिरूच नका, कारण राज्यामध्ये सिनेमा खूप चालणार आहे, सगळ्यात जास्त मराठवाड्यात चालणार आहे.
खरं आहे, मराठवाड्यात खरं आहे.
त्याच्यामुळे तुम्ही हक्काच्या जागेवर तुमचा वेळ वायाला घालू नका.
हम्म, हम्म.
मराठवाडा तुमचं हक्काचं घर आहे.
हो.
त्याच्यामुळे पण तरीसुद्धा आम्ही एक काळजीपूर्वक म्हणून मराठवाड्यात सुद्धा फिरलो. आणि आनंदाची गोष्ट ही वाटते की आम्ही काल कर्नाटकमध्ये सुद्धा एंट्री करून आलो प्रमोशनसाठी.
हम्म, हम्म.
म्हणजे आम्ही पार बिदरपर्यंत जाऊन आलो.
हम्म.
तर फक्त जाताना ह्या विचाराने गेलतो की एक चक्कर मारून येऊ कसं आहे काय.
हम्म.
पण ज्यावेळेस आतमध्ये जसं जसं जायला लागलो आणि तिकडं जसं समजलं की चित्रपटाची टीम जरांगे पाटलांची येते, तर आम्हाला महाराष्ट्रात तर पाच पाच किलोमीटरला अडवलं जातेच प्रमोशनच्या निमित्ताने, सत्कार स्वागत होतोच.
हम्म, हम्म, हम्म. हो.
पण त्या बिदर आणि त्या कमलनगर परिसरामध्ये आमचं कमीत कमी आम्हाला पाच तास गेले बाहेर पडायला. हा रिस्पॉन्स तिकडच्या सुद्धा लोकांचा आहे, त्याच्यामुळे आनंद वाटला.
हम्म, हम्म.
आणि महाराष्ट्राबरोबरच लवकरात लवकर आम्ही ह्याचं डब करून कर्नाटकला सुद्धा सिनेमा लावतो.
हम्म.
आणि आम्हाला आता असं वाटायला लागलं की प्रमोशन थांबून टाकावं, डायरेक्ट रिलीज करावं, कारण प्रमोशनचीच गरज पडणार नाही.
हम्म, हम्म.
प्रत्येकाला सिनेमा माहीत झाला आहे.
खरं आहे, खरं आहे.
म्हणजे जसं जरांगे पाटलांचं हे आंदोलनाचं जे वादळ आहे हे प्रत्येकाने जसं हातामध्ये घेतलंय, तसं सिनेमाचं सुद्धा प्रत्येकाने हातात घेतलंय.
हम्म, हम्म.
म्हणजे आम्ही जायच्या अगोदर सगळ्याला माहिती आहे. त्याच्यामुळे कधी कधी असं वाटतं प्रमोशन करायचीच गरज नाही, पण एक आपली जबाबदारी म्हणून करतोय. फार चांगला रिस्पॉन्स भेटतोय आणि एक समाजात एक चांगली गोष्ट आहे. आणि समाजात एवढा आनंद झाला या गोष्टीचा, कारण आम्ही पूर्वी सिनेमे केले पण असा प्रतिसाद कधी दिसला नाही.
हम्म, हम्म. हो,
पण हे जे दिसतंय यावेळेस हे वेगळे आणि हे माननीय जरांगे पाटलांवरती आम्ही श्रेय आम्हाला कधीच घेणार नाही, चित्रपट गाजल्यावरही घेणार नाही. हे त्यांच्यावर प्रेम आहे, ते अटॅचमेंट आमच्या थ्रू होती लोकांना, पण आनंद वाटतोय आपण एवढं चांगलं काम केलं.
कारण जरांगे पाटील यांचा जो लढा संघर्ष सुरू झाला तो सप्टेंबरपासून समाजाला माहिती झाला, परंतु त्याच्या अगोदरची गोष्ट ही लोकांना जाणण्यामध्ये खरी इच्छा आहे या सिनेमाच्या माध्यमातून.
हो बरोबर बरोबर,
आणि धाराशिव हे त्यांचं हक्काचं घर आहे, कारण आमचे जे मराठा समाज बांधव आहेत धाराशिवचे, प्रत्येक लढ्यामध्ये त्यांच्या खांद्याला खांदा लावून या लढ्यामध्ये त्यांची सोबत केलेली आहे, प्रत्येक हाकेला त्यांनी ओ दिलेली आहे.
हो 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 बरोबर आहे,
आणि धाराशिवमध्ये हा सिनेमा उत्कृष्ट पद्धतीने चालणार आहे याचा आम्हाला विश्वास आहे.
खूप चालेल,
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, तुमचा सिनेमा चांगला चालो.
thank you.
आणि
आणि अजून एक गोष्ट मला सांगायची आहे की जसं जरांगे पाटलांवरती अन्याय झाला, समाजावरती अन्याय झाला, तसा आपला चित्रपट संघर्ष योद्धा हा सव्वीस एप्रिलला रिलीज होणार होता.
हम्म, हम्म.
एक एप्रिल ते वीस एप्रिल, जसं आम्ही आता प्रमोशनला फिरतोय तसं एक एप्रिल ते वीस एप्रिल आम्ही राज्याच्या दौऱ्यावर होतो प्रमोशनला.
हो.
वीस तारखेला सेन्सॉरचं सर्टिफिकेट आम्हाला भेटणार होतं.
हं, हं, हं.
सेन्सॉर सर्टिफिकेट घ्यायला या म्हणून आम्हाला वीस तारखेला मुंबईला बोलवलं, सव्वीसला रिलीज होणार.
हं, हं.
आम्हाला बोलून असं सांगण्यात आलं की तुमचा हा सिनेमा आम्ही इलेक्शनच्या कालखंडामध्ये रिलीज होऊन देणार नाही. आम्हाला इलेक्शन कमिशनचे आदेश आहेत की हा सिनेमा आचारसंहिता संपल्यानंतर रिलीजला परवानगी द्या.
हं, हं, हं.
आम्ही तिथंही एक प्रकारचा अन्यायच म्हणावं लागेल, कारण आपण एवढी काळजीपूर्वक केलं होतं की आपल्यामुळं किंवा काही त्याच्यावर परिणाम होईल असं केलं नाही, पण जाणून बुजून त्यावेळेस चित्रपटावर सुद्धा दबाव आणण्याचा प्रयत्न केला.
हं, हं. हं, हं.
पण मी त्यावेळेस मीडियामध्ये सांगितलं होतं की जरांगे पाटलांना सुद्धा दाबण्याचा प्रयत्न केला, ते एवढे उफाळून निघाले की आता कुणीच थांबू शकत नाही.
हं, हं.
आणि चित्रपटही त्यावेळेस दाबण्याचा प्रयत्न केला, पण चित्रपटाचं आम्ही त्या संकटाचं स्वागत करून आता ज्यावेळेस चित्रपट चौदा जूनला येईल पुन्हा ह्या तारखेला, त्यावेळेस चित्रपट सुद्धा जरांगे पाटलांसारखाच उफाळून निघेल आणि समाज तेवढं प्रेम देईल.
हं, हं. नाही, नक्कीच. कारण इलेक्शनच्या पिरियडमध्ये जर सिनेमा रिलीज झाला असता तर इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये तो एक एक प्रकारे थोडं थोडा दुर् दुर्लक्षित झाला असता.
हो
परंतु आता यम फॅक्टर जो चालला आहे निवडणुकांमध्ये, तो यम फॅक्टर हा ह्या उद्याच्या निकालामध्ये दिसणार आहे आणि त्याचा आपल्या सिनेमाला खूप चांगला फायदा होणार आहे.
हो हो नाही, बरोबर आहे. Thank you,
नक्कीच सिनेमा खूप चांगला चालणार आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
thank you, thank you, thank you.
तुम्ही आमच्याशी बातचीत केलीत, धन्यवाद.